छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त तीनशे पंच्याण्णववी जयंती कानोली येथे राहुल बुद्धविहारामध्ये लोककलावंत व सामाजिक कार्यकर्त्यांचा सत्कार सोहळा संपन्न. या कार्यक्रमाचे प्रमुख आयोजक महाराष्ट्रातील ख्यातनाम गायक सुनील भाऊ इंगळे होते. सामाजिक कार्यकर्ते आणि लोककलावंताचा सत्कार करत असताना सिद्धार्थ भाऊ वानखडे यांचा सत्कार झाला. त्याचप्रमाणे भीमरावजी वाकोडे यांचा सत्कार करण्यात आला. त्याचप्रमाणे गायक बाजीराव भाऊ चक्रे, उत्कृष्ट ढोलवादक, उभरते हुए कलाकार आशिष मुकुंद वानखडे, त्याचप्रमाणे संजय चिंतामणराव वानखडे, नामांकित गायक गायक विनोद भाऊ चोरपगार शिवर व गुरुदेव सेवा मंडळाचे उत्कृष्ट तबलावादक दह्यांडेकर आणि कानोली येथील मुकुंद वानखडे या सर्व कलावंतांचा, सामाजिक कार्यकर्त्यांचा शाल, श्रीफळ, पुष्पहार, ट्रॉफी देऊन सत्कार पार पडण्यात आला. आणि या कार्यक्रमाला सत्कारमूर्ती डॉक्टर सुरेशजी गवई मुंबई व त्याचप्रमाणे खासदार रत्न व भावी आमदार नितेशदादा वानखडे यांच्या योगदानातून हा कार्यक्रम चांगल्या प्रकारे पार पडला. आणि या कार्यक्रमासाठी ए आर न्यूजचे मुख्य संपादक आशिषदादा तेलगोटे हे उपस्थित होते आणि सर्व गाववासियांनी या कार्यक्रमाला उपस्थिती देऊन हा कार्यक्रम चांगल्या प्रकारे पार पाडला.
का झाला जगी सांग रे ओ शिवबासारखा का झाला जगी सांग रे, शिवबासारखा का झाला जगी सांग रे, शिवबासारखा का झाला जगी सांग रे. कारण भारत मातेचा, भारत मातेचा, भारत मातेचा फेरला त्यानं पान रे, भारत मातेचा फेरला त्याने पान रे, शिवबासारखा का झाला जगी सांग रे, शिवबासारखा का झाला जगी सांग रे, शिवबासारखा का झाला जगी सांग रे, शिवबासारखा का झाला जगी.